मम्मा मम्मा, एवढ्या सगळ्या शेंगाचं काय करताय?
हा, या शेंगाचं ना, या शेंगा मी मस्तपैकी उकडवणार आहे मीठ आणि हळद घालून.
हो. हो.
हो. <laughs> नमस्कार, Ojasvi Kitchen मध्ये मी तेजश्री
मी ओजस्वी
तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून खूप खूप स्वागत करतो.
करतो.
तर शेंगा बघून तुम्हाला समजलेच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. तर खरं तर शेंगाचा आता उन्हाळ्यामध्ये सीझन चालू असतो, शेतातून शेंगा काढल्या जातात आणि मला असं वाटत नाहीये की असं कोण असेल ज्याला शेंगा, ukadlelya shenga किंवा भाजलेल्या शेंगा आवडत नसतील. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच या उकडलेल्या किंवा भाजलेल्या शेंगा आवडतात. खरं तर आपण या बाजारातून उकडलेल्या शेंगा विकत आणतो किंवा कुठे फिरायला गेलो तर गाड्यावरती या अशा उकडलेल्या शेंगा मिळतात आणि आपण आवर्जून त्या शेंगा घेतो खाण्यासाठी. पण खरं तर तिथल्या शेंगा तर महाग पडतातच आणि त्याच्यामध्ये जेवढी क्वांटिटी येते तेवढ्यामध्ये आपण मनसोक्तपणे या शेंगा खाऊ शकत नाही. शेंगा तुम्ही ओल्या शेंगा बाजारातून विकत आणू शकता आणि घरी झटपट अगदी 10 मिनिटात या शेंगा आपण उकडून घेऊ शकतो. कशा बनवायच्या, त्याची प्रोसेस काय आहे, याच्यामध्ये काय काय घातलं जातं आणि एकदम अशा नमकीन शेंगा कशा काय बनवायच्या हे पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. स्टेप बाय स्टेप प्रोसेस सांगणार आहे, तर व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कच्च्या ओल्या भुईमुगाच्या शेंगा घेतलेल्या आहेत. या शेंगा आपण स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेणार आहोत. तर इथे मी 2-3 पाण्याने शेंगा धुवून घेतल्या. आता या शेंगा आपल्याला थोड्याशा पुढे अशा फोडून घ्यायच्या आहेत, पूर्ण फोडायच्या नाही आहेत, फक्त फोडून अशा थोड्याशा टिचक्या मारून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता. हे यासाठी करायचं कारण आपण जे मीठ याच्यामध्ये घालतो ते मीठ पूर्ण आतपर्यंत शेंगदाण्यात उतरतं, त्यामुळं शेंगा या खाताना आपल्याला छान नमकीन टेस्टी लागतात. आणि आता इथे मी कुकर घेतलाय, कुकरमध्ये या शेंगा घातल्या. तुम्ही एखाद्या पातेल्यात पण शिजवू शकता, पण कुकरमध्ये पटकन शिजून होतात. आता यामध्ये शेंगा बुडतील इतपत पाणी घालायचं. जवळपास 1.5 तांब्या पाणी मी यामध्ये घातलं. खूप जास्त पण पाणी घालायचं नाही, नाहीतर मग मीठ त्यामध्ये उतरत नाही जास्त. आणि इथे मी 2 चमचे मीठ घातलं. मीठ थोडंसं जास्त लागतं. आणि 1 चमचा हळद घातलेली आहे. याला मिक्स करून घेऊया आणि कुकर लावून आपण याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर 2 ते 3 शिट्ट्यामध्ये आपल्या शेंगा व्यवस्थित छान शिजतात. आता आपण शिट्टी काढून घेऊया. तर इथे पाहू शकता, इथे मी 3 शिट्ट्या करून घेतल्या. कुकर थंड करून घेतला आणि तुम्ही पाहू शकताय मस्त आपल्या शेंगा इथे शिजलेल्या आहेत. बघा मस्त झालेल्या आहेत. आणि आपण फोडून पण बघूया. बघा आतमध्ये यापर्यंत पूर्ण पाणी, मिठाचं पाणी गेलेलं आहे, त्यामुळं या शेंगा एकदम मस्त लागतात अशा नमकीन. तर तयार आहेत आपल्या इथे ukadlelya shenga. तर या शेंगा उन्हामध्ये वाळवून तुम्ही बरेच दिवस खाऊ शकता.
इथे आपल्या शेंगा तयार झालेल्या आहे. आता मी खाऊन बघते. यम्मी.
इथे आपल्या ukadlelya shenga तयार आहेत, एकदम मस्त झालेत. खाऊन बघते. मस्त झालेलं आहे. मीठ याच्यामध्ये अगदी छान चांगलं उतरलेलं आहे, त्यामुळे या शेंगाला खूप छान चव येते. इथे आपल्या ukadlelya shenga तयार आहेत, एकदम मस्त झालेल्या आहेत. मिठाचं प्रमाण सुद्धा अगदी योग्य झालेलं आहे. तर नक्की रेसिपी बनवून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्हाला ओजस्वी किचनच्या रेसिपी आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत
धन्यवाद.